नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
RPIचे माजी जिल्हाध्यक्ष व नगरसेवक पॅथर राजू सोनवणेचा जलदान विधी त्यांच्या राहत्या घरी संपन्न झाला. ठाणे जिल्ह्याच्या उल्हासनगर येथील पॅथरचे जुने कार्यकर्ते व रिपब्लिकन पक्षाचे माजी नगरसेवक, RPIचे माजी जिल्हाध्यक्ष राजू सोनवणे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांचा जलदान विधीचा घरगुती कार्यक्रम फर्स्ट गेट आनंद नगर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. साश्रू नयनांनी त्यांना आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी बहुजन नेता नानासाहेब बागुल, माजी नगरसेवक महादेव सोनवणे, रिपब्लिकन नेते अरुण कांबळे, प्रमोद टाले, माजी नगरसेवक धनंजय बोडारे, RPIचे नेते अण्णासाहेब रोकडे, माजी नगरसेवक शांताराम निकम, काँग्रेसचे नेते राधाचरण करोतिया, रामेश्वर गवई, किरण सोनवणे, वंचितचे सारंग थोरात, अरुण कांबळे, सुनील सोनवणे, माजी नगरसेवक नाना पवार, दिलीप बागुल, गजानन शेळके, पंडित भाऊ निकम, किशोर पवार, चंदू केदार यांच्यासह महिला पुरुष उपस्थित होते. TV news मराठीसाठी जॉनी डेव्हिड, उल्हासनगर.
यांना त्रिवार वंदन, त्रिवार अभिवादन. दिवंगत राजूभाऊ सोनवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. या दुःखद प्रसंगी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींना जय भीम. उल्हासनगर शहरामध्ये राजू सोनवणे हे एक सर्वांना परिचित असलेलं नाव. राजू सोनवणेंचा खूप मोठा मित्रपरिवार या शहरामध्ये आहे. अगदी कमी वयामध्ये राजू सोनवणे हे दिवंगत झाले. साहजिकच त्यांच्या परिवारावर आणि समाजावर एक दुःख आहे, दुःखाचा हा डोंगर. शेवटी जो माणूस जन्माला येतो त्यास मृत्यू सुद्धा अटळ आहे, परंतु कमी वयामध्ये हे जग सोडून जात.
दर्शन घेतलं. काय झालं काय? या उल्हासनगरमध्ये 1 ते 5 सर्व लोकांना आम्ही मिटिंग लावली, सर्व लोकांना एकत्र केलं. मी 50,000 रुपये दिले, दुसऱ्यांनी 50 दिले, जागेवर 2-1 लाख रुपये जमा झालेले होते. आणि म्हणे आम्हाला cycle rally, four wheeler, rickshaw rally करायचे. आणि 14 तारखेला, 13 तारखेला भेटलो तो एक एक कटऑफ म्हणजे किती 40,000, 50-50 हजाराचे कटऑफ चालवलेले आहे. जाऊन पहा, ही शक्ती दाखवली या राजू सोनवणे उल्हासनगरवाल्यांना. निस्ते भाव पूर्ण श्रद्धांजली करून चालायचं नाही. आज आपण शपथ घ्यायला पाहिजे. आजच्या दिवशी राजू आपल्यातून गेला, 10,000 राजू कसे तयार या तरुणांमधून आपल्याला तयार करायचे आहे. अरे वयस्कर नगरसेवकांना तुम्हाला कळायला पाहिजे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.